क्रांती सहकारी साखर कारखान्याच्या कामगारांना दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड यांनी जाहीर केलाय. कारखान्यातील सर्व कामगारांना 10% पगारवाढ देण्याचा हा निर्णय असून तो तात्काळ लागू करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या धोरणानुसार कामगारांच्या त्रैवार्षिक वेतनवाढीच्या भूमिकेला अनुसरून हा निर्णय घेण्यात आला असून वेतनवाढ तात्काळ लागू झाल्याने कामगार वर्गात उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण पसरले आहे. क्रांती सहकारी साखर कारखाना हा ऊस दर, शेतकरी हित, सक्षम व्यवस्थापन आणि कामगार कल्याण या सर्व आघाड्यांवर नेहमीच आदर्श ठरलेला कारखाना म्हणून ओळखला जातो. क्रांती अग्रणी स्वर्गीय GD Bapuso Lad यांच्या विचारांचा वसा आणि वारसा जपत कारखान्याने आजवर वाटचाल केली आहे. चिरंतर सभासद, शेतकऱ्यांचं हित, कामगार वर्गाची उन्नती आणि पारदर्शक कारभार या तत्वांवर आधारलेली ही परंपरा आदरणीय आमदार अरुण अण्णा लाड यांनी प्रगतीपथावर नेली होती. त्याच परंपरेला पुढे नेत अध्यक्ष शरद लाड यांनी कारखान्याची घौडदौड यशस्वीपणे सुरू ठेवली आहे. आर्थिक शिस्त, व्यवस्थापन कौशल्य आणि सर्व घटकांना न्याय देण्याची भूमिका यामुळे क्रांती सहकारी साखर कारखाना जिल्ह्यातच नव्हे तर राज्यातही एक यशस्वी सहकारी संस्था म्हणून नावारूपाला आली आहे. या निर्णयाबाबत बोलताना अध्यक्ष शरद लाड म्हणाले, राज्य शासनाच्या धोरणानुसार कामगारांना वेतनवाढ देण्याचा निर्णय घेतलाय. शेतकरी, वंचित, उपेक्षित, कामगार आणि कष्टकरी या सर्व घटकांना न्याय देणे हीच आमची भूमिका आहे. स्वर्गीय बापूंच्या विचारांना पुढे नेत कामगारांच्या हिताचे निर्णय घेतले जात आहेत. येणाऱ्या काळातही क्रांती उद्योग परिवाराच्या माध्यमातून कामगारांच्या कल्याणासाठी आवश्यक त्या योजना आणि निर्णय राबवले जातील. पगारवाढीच्या निर्णयामुळे कामगारांमध्ये समाधान व्यक्त होत असून कारखान्याच्या प्रगतीला हातभार लावण्यासाठी ते अधिक उत्साहाने काम करतील असा विश्वासही व्यक्त करण्यात येत आहे. Special report, power Marathi news.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा, आपली पॉवर, power Marathi news. एकच नजर, चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.